नाद करते काय? तर आपण आज आलोय हॉटेल स्वागत शिक्रापूर. तर आपण काय खायला आलोय? यांची स्पेशल मच्छी. तर समुद्रातला मासा डायरेक्ट हॉटेलमध्ये. क्वालिटी क्वांटिटी तर आपण खाऊन झालं तर सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याकडे किती आयटम आल्यात. तर हे सगळे सी फूड आहेत. हा मासा बघू शकता, पापलेट, बरोबर आहे सर?
हो.
हा सुरमई मासा आहे आणि हा फ्रेंच प्रॉन्स, मला माहीत पण नाही, प्रॉन्स मासा आहे हा.
प्रॉन्स.
आणि हा जर ओळखीत असताना तुम्ही बांगडा. तर क्वालिटी क्वांटिटी आपण तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. सर अप्रतिम, एक नंबर टेस्ट आहे अशी, तुम्ही पाहू शकता. चटणी यांची करायची चालू. मित्रांनो, जर कोणी इथं असेल तर एक वेळ नक्की विजिट करा आणि क्वालिटी चेक करून मला सांगा. ताजा मासा आहे, फ्रेश, कारण की आम्ही हॉटेलवर लगेच मासा सांगतो. खरंच एक नंबर टेस्ट. माझा पहिला योग आहे सर मासा खाण्याचा. आमच्याकडे फक्त चलते चिलापी.
हा आमचा सर कुरकुरीत असा एक प्रॉन्स खाऊन पहा ना, याची पण टेस्ट पहा.
हा प्रॉन्स ह्याच्या स्पेशल डिश आहे ती. आणि एकदम ताजा फ्रेश मासा आहे, नादखुळा चव आहे. मला वाटतं भागात टॉप असल्यासारखं आहे. म्हणजे आता आमची झाली शाखा शिक्रापूरला, तिकडं मटण इकडं मच्छी, 100%. सर खरंच क्वालिटी एक नंबर आहे. आमची तुशी कधी मासा खात नाही, ते त्याच्यात काय काटा नाही म्हणून खायला होती तिला. बघ सांग क्वालिटी.
क्वालिटी एकच नंबर आहे.
खरंच इथं कोण असेल शिक्रापूर भागात तर एक वेळ अवश्य भेट द्या. अप्रतिम चव आहे. आज आपण ट्राय करू पापलेट, पाहू शकता तुम्ही. मी यांना आणल्या आणल्या म्हणलं होतं इतकं कशाला आणलं, पण असं मला वाटतं की मी संपून टाकतो हे सगळं. एकदम कुरकुरीत, भजच खातो असं घरी, मासच नाही इतकं टॉप आहे. कडक बी तेवढंच आहे, कुरकुरीत बी तेवढंच आहे.
सर, ही संकल्पना कशी काय आपल्या डोक्यात सुचली?
सर, या आमच्या एरियामध्ये ना इकडे सगळं चिकन मटन हे विकलं जातं, पण आमच्या रोडला ना, या पुणे आणि अहिल्यानगर रोडला सी फूड हे कोणाकडेच भेटत नव्हतं. आता हे 3 वर्षापासून ना आम्ही आमच्या हॉटेलचं आहेत ना मासे सगळे चालू केले. आमच्या सी फूडमध्ये आमच्याकडे पॉपलेट आहे, सुरमई आहे, प्रॉन्स आहे, चिलापी आहे, बांगडा आहे, ओला बोंबील आहे, खेकडा आहे.
हां
खेकडा तर काळ्या मसाल्यातला आहे, एक नंबर आहे खेकडा.
हां
तुम्हाला जर पुढल्या वेळेस आले ना आम्ही तुम्हाला एक काळ्या मसाल्यातला खेकडा खाऊ घालतो.
100. आता हे जास्त झालंय, हे जास्त झालंय
हो, तर आमचं सी फूड, आमच्या हॉटेलचं नाव आहे ना सी फूडसाठी एकदम प्रसिद्ध आहे.
नाही, तशी क्वालिटी पण आहे ना सर.
हो आहे ना क्वालिटी सर.
एक नंबर खरंच. पाहू शकता तुम्ही, याला मासा कोणच म्हणणार नाही, असं झणझणीत बनवलंय.
सर, हे आमच्या हॉटेलचं आहे ना एक चिकन तंगडी, हे एक स्पेशल आहे. हे चिकन तंगडी कबाब खाऊन पहा सर. हे
चिकन तंगडी कबाब पाहू शकता तुम्ही.
कबाब
खरंच राव सर, खतरनाक म्हणजे खतरनाक.
ताई तुम्ही पण खाऊन पहा ना,
हे खा की बघ, ह्याला नसतात का, नको टेन्शन.
तर मला घ्यायचं नाही दुसरं.
नाही खावा घे बघा खाऊन,
घ्या ना तुम्ही, घ्या,
त्याला पापलेट दे
हे घ्या,
बघ खाऊन.
हे प्रॉन्स घ्या, कुरकुरीत आहे प्रॉन्स, खाऊन पहा हे पण.
खावा की.
ह्या एरियातल्या पब्लिकला काय तुम्ही सजेस्ट करसाल सर?
खरंच जर तुम्हाला क्वालिटी मासा खायचा असेल आणि एकदम फ्रेश मासा खायचा असेल तर एक वेळ अवश्य नक्की भेट द्या. नाही क्वालिटी वाटली तर डायरेक्ट मला फोन करा. खरंच मी म्हणतोय एक नंबर क्वालिटी, अप्रतिम अशी क्वालिटी. तुम्ही एकदा खाल्ला तर बार बार याचा नाही आणि चव जिभेवरची कधीच जाणार नाही अशी चव आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. हॉटेल स्वागत शिक्रापूर, यायलाच लागतंय. मटण खायचं तर तिरंगा आणि मासं खायचं तर यायलाच लागतंय.
हॉटेल स्वागत यायलाच लागतं.
शेठचा स्वभाव रॉयल आहे, तशी क्वालिटी तर त्याच्या डबल रॉयल आहे.
धन्यवाद सर.
तर पाहू शकता मित्रांनो, हा मासा कोणता आहे कमेंट करून सांगा. जाऊ द्या, कमेंट करायच्या आधी सांगतो, ही बांगडा मासा आहे, एकदम कडक केला आहे, कुरकुरीत असा. इकडे तर आम्ही चिकन बिर्याणी मागवली. कशी क्वालिटी चिकन बिर्याणीची?
एक नंबर आहे.
आमच्या मित्रांना विचारून घ्या क्वालिटी कशी वाटली, क्वांटिटी तिकडे कशी वाटली बाय क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
मासा खाल्लं का असं कुठं आपण?
कुठेच नाही खाल्लं. गोव्याला गेलो तरी असं खायला मिळलं नाही मांस.
गोव्याला गेलतो आम्ही, आम्हाला दिलं ते सुरमई मासा रश्यातला.
सुरमई मासा होता गोव्याला गेलो.
हायस्ट आलतो आम्ही, 8-10 जण होतो.
असं खायला ठुलतं एक शब्द घास खाल्ला नाही, आता बिल भरून आलो.
कसं वाटलं पॉपलेट, कसं वाटलं
खोबरं खाण्यावर लागतं एकच नाही.
सुरमई?
म्हणजे नाव ठेवायला जागा नाही कशात.
नाव ठेवायचं.
5 स्टारपैकी 5 स्टार मार्क.
जास्त झालं मित्रांनो, पाहू शकता नुसतं मासच खाल्ल्यात आम्ही, रोटी काय बाकीचं घेतलं नाही, रस्सा सुद्धा घेतला नाही, फक्त मासं, कारण की आवडलंच तेवढे.
होय, तसंच.
बिर्याणी घे
हो, तुम्ही खा म्हणले.
बाया, बिर्याणी घे बाबा.
थोडी द्या बिर्याणी. इधर खेळा.
प्लेट दे, प्लेट दे.
पाहू शकता मित्रांनो, आम्ही बिर्याणी मागवली चिकन, अप्रतिम चव आहे. एकदा नक्की विजिट करा
बिर्याणी देत आहे.
हॉटेल स्वागत शिक्रापूर. नादकरती काय यायलाच लागते.
सी फूड खायलाच लागते असं.
हां, इथलं सी फूड ट्राय करायलाच लागतं एकदा. जकास चव, आजपर्यंत लय मासं खाल्लं पण खरं सांगतो अशी चव मी कुठंच खाल्लं नाही सी फूड.
आहेत ना, कुरकुरीत आहेत ना मासे.
हां, एक नंबर.
आमच्याकडे मासे खायला सर खूप लांबून लांबून लोक येतात.
क्वालिटीसाठी येतात. मला वाटतं एकदा तुमच्याकडे मासं खायला कस्टमर आलेला, परत मासं खायचं म्हणलं की कुठून मी इथंच येणार.
नाही येतात सारखे मासे खायला लोक येतात.
आता माझी ज्यावेळेस शाखेकडे चक्कर होईल ना त्यावेळेस इथंच मासं खाऊन जाणार. थांब, हे घे बाई. बघ, मला नाही खायचं आता, थोडं खाणार.
पण खाणार नाही.
मग आता वडापाव खाण्यामुळे बरं झालं.
वडापाव खायलाच नको तुम्ही. मी सांगितलं तुम्हाला मासे खायला तुम्ही.
नाही, त्यांना आता आणल्या होती, ब आग्रहच करायला लागले.
एक मध्ये तीन तीन पाव खाते.
हां,
मिठाच द्यावं दादा.
आणि हे राहतच नव्हतं काय.
दम मारलेले बिर्याणी संपलेली आहे. टिश्यू पेपर
आहे इथं.
आहे आहे आहे.
मला वाटतं ह्या भागात असलं कोण ठेवत नसेल मासं.
नाही नाही, असे मासे कोणाकडेच नाही.
हां,
स्टँडर्ड आहे खरं.
आपल्या हॉटेलची स्पेशालिटी सी फूड आहे, सी फूड स्पेशल.
कारण की आता सगळीकडं चिलापी मासा चालत आहे, सगळा
हो
मासे सगळे ताजे आहेत पण.
हायब्रिड. त्या माशाने आपली ओरिजिनल जाते संपूर्ण आणायचं चालू केलं त्या माशाने, म्हणजे धोकादायक आहे.
हो,
आता मी विकतो पण चिलापी हा गावरांमध्ये मोडत नाही मासा.
बरोबर.
आणि जे मासं आहे तुम्ही दिल्या पूर्ण गावरानमध्ये मोडते, शरीराला हानिकारक नाही.
हो. नाही.
आज चिलापी तुम्ही बघू शकता, पाण्यात स्वच्छ पाण्यात मासं राहत असेल तर गावरान, आणि एकदम गाळ पाण्यात चिलापी म्हणजे गहाण गुण सगळी चिलापी ते दुधाने सुद्धा बघा तुम्ही सगळी गहाण गुण चिलापीला तशीच असते.
वास खूप येतो चिलापीचा.
हां, आणि गाळात राहू शकते चिलापी. म्हणजे नाल्याचं पाणी असते का त्या पाण्यात सुद्धा चिलापी मासा राहू शकतो, तसाही बाकीचा मासा राहू शकत नाही.
ते प्लेट दे बिर्याणी.
घे भाजी तुला घ्यायचं.
बस.
बस. हे काय सर?
तो रायता, बुंदी रायता.
घ्यायचं तेवढं टाकू.
गोड आहे.
मस्त.
पीस घ्या ना तुम्हाला एक पीस.
भरपूर झालं. निम्म मासा तर मॅच खाल्ल्यात. संपवून टाक.
नाही नको ते. राईस
घे
तुम्ही भाजी टाकायला लावली हो खाली.
भाज्यातले पीस काढतात बरोबर. मस्त असं जेवण झालं मित्रांनो, नक्कीच एक वेळ विजिट करा. स्पेशल यांचं सी फूड ट्राय करा. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे, एकदम झणझणीत मासा आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या.
Hotel Swagat.
Hotel Swagat Shikrapur.
मासे दोन टाकायचे थोडे.
सरांनाच घ्या, इतकं मासं खाल्लं आज.
घेऊन टाका.
हे घेऊन
ए भाई तेवढं घेऊन टाका आता.
नाही नाही नाही,
एवढं
नको, चिकन वाढू नका, नको.
अजिंक्य जमाना राहिले.
हे भाई, ते चिकन घेऊन टाक, चिकन घेऊन.
एकच पीस, एक पीस घ्या.
मग सुरमई घेऊन टाक, बांगडा घेऊन टाक. मासा नाही.
खाऊन तर पहा.
लय भारी ते.
त्याला तू मासाच म्हणणार, हा, मासाच म्हणणार नाही तू त्याला.
खाल्ल्यावर तर तुम्ही चिकन नाही खाणार.
होय. वातावरण बितावरण एकदम मस्त आहे. चिल फॅमिलीसाठी तर एकदम मी म्हणून सगळ्यात ग्रेट हॉटेल.
सगळं स्पेशल स्पेशल आहे. एकदम
आता कुठल्याही हॉटेलवर जावा, सगळीकडे चिलापी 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 चिलापी.
आम्ही त्यासाठी काहीतरी एक वेगळं युनिक लोकांना चालू केलं.
पहिल्यांदा खाल्ले असतील वेगळे मासे, आपण आपल्याकडे भेटतच नाही.
हां, गोव्यावर खाल्लं तर गोव्यात खाल्लेलं बघा, ती बी हाय असं ठेवून आलतो, नुसतं भाजी भाजी खाल्ली होती. त्याच्यावर आज मासा खाल्ला मी. कमीत कमी त्याला आता 1.5 वर्ष झालं असेल, 1.5-2 वर्ष.
आम्ही तर असला मासा कवाच खात नाही, पण आज खाल्ला खरं सांगा. आमच्याकडे म्हणजे कटारणा, गोगल, मरळ, वाम.
आमच्याकडे ते नदीतलं मासं गवलेलं तेवढंच, नाहीतर मग सगळ्यात चिलापी.
पण तुम्ही मासे खाल्ले, तुम्हाला कसे वाटले?
एक मी सांगतो काय, मी इतकं मासा कधी खाल्लं बी नाही. एक मासा लय झालं, पण आज मी जवळजवळ एक पाऊण किलो तर मासा खाल्ला असते नुसतं मासा.
पॉपलेट आवडलं?
एक नंबर.
सुरमई,
ते सगळ्यात एक टॉपमधला टॉप म्हणलं तर ते फ्रेंड्स काय म्हणलं होतं मी, प्रॉन्स.
प्रॉन्स, प्रॉन्स.
खरंच बारक लहान मुलांना सुद्धा पार्सलनी घेऊन जावा. क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर. लहान मुलांना सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता.
त्याला काटे नसतात ना सर?
हां, ती भजं खाल्ल्यावर खाणार लहान मुलं तुमची.
एकदम कुरकुरीत.
खरं सांगतो, एकदम कुरकुरीत, चवीला स्वादिष्ट. त्यांना समजणार बी नाहीत आपण मासं खातोय म्हणून असं. चला मित्रांनो, भेटू नक्कीच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी हॉटेलचं बाहेरचं वातावरण दाखवतो. चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा. आणि दादाचं इंस्टाग्रामला पेज आहे, सर तुमचं हॉटेल स्वागत, हॉटेल स्वागत पुणे.
हॉटेल स्वागत, स्वागत पुणे,
नाद करते काय फॉलो करायला लागतंय. दादांचे व्हिडिओ बघा तुम्ही, क्वालिटी क्वांटिटी असतात आणि खूप सुंदर असं इथलं नियोजन आहे. तर सी फूड खाण्यासाठी तुम्ही ट्राय करू शकता. आणि त्यांच्या नवीन नवीन हॉटेलचे अपडेट्स पाहण्यासाठी दादांचं पेज आहे हॉटेल स्वागत पुणे.
हॉटेल स्वागत पुणे.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नाद करते का, यायलाच लागतंय.
फॉलो करावंच लागतंय. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
येऊ राईस का?
खावा की. हो की, ह्यात टाका की तुम्हाला बी खावा.
तुम्ही पण खा.
चम्मच घ्यावं सर. चालू केलं ना? स्टार्ट करा.
स्टार्ट. हॉटेल क्षेत्रामध्ये तर मंडळी तुम्ही आता पाहू शकता, हॉटेल क्षेत्रामध्ये एक नावाजलेले नाव म्हणजे हॉटेल तिरंगाचे सर्वेसर्वा आमचे मित्र श्री लक्ष्मण शेठ भोसले. आज यांना महाराष्ट्र नाही, आज तळागाळातील लहान मुलं सुद्धा यांना ओळखतात. यांचं एकच वाक्य आहे, ते लहान मुलांच्या तोंडात सुद्धा आहे, नाद करते का यायलाच लागते. आज झोपेत सुद्धा मुलं यांची नावं घेतात, नाद करते का. म्हणजे यांचं आज नाव एवढं या महाराष्ट्रामध्ये झालंय ना, तर या सरांना कुठेही गेलं आणि कोणीही गेलं तरी लहान मुलं यांचे फोटो काढण्यासाठी म्हणजे यांचे इतके चाहते झालेत ना, कुणी एखादा मुलगा त्याच्या आईला सुद्धा बोलतो नाद करते का यायलाच लागते. म्हणजे असं ह्या स्वरांचा स्वभाव आणि इतके रॉयल आहेत ना, मनापासून बोलणारे वगैरे, एक नंबर, खूप छान. आता दुसरं
राहू दे की, राहू दे.
थोडं आपल्याला अपलोडसाठी काय काय करायला लागतं बघून घे.
आता हे जे दोन क्लिप आहेत ते यूट्यूबसाठी घेऊ आणि जे साईडचे व्ह्यू मारले त्याच्यावर रील बनवू.
यांच्याकडून व्यवस्थित घ्या आता बघ कसं
ते आपलंच आहे.
आपल्याच इथं.
कसं आहे, यायलाच लागतं हॉटेल स्वागत. नाद करते काय, यावंच लागते. चला बाय बाय.
तर आज तुम्ही पाहू शकता, तिरंगा हॉटेलचे सर्वे सर्वा आमचे मित्र लक्ष्मण सर आज आपल्या हॉटेलला आले होते. त्यांनी आपल्या हॉटेलला भेट दिली. तर आपल्या हॉटेलची स्पेशालिटी तुम्हाला तर माहितीच आहे. आज सर्व सरांना आम्ही सी फूड ट्राय करायला दिलं. सरांना पॉपलेट दिले, सुरमई दिले, प्रॉन दिले, बांगडा दिले, तर यांना दिले. तर सरांना विचारू शकता तुम्ही की याची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी होती सर?
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर होती. तुम्ही पण इथं कधी आला असलात तर हॉटेल स्वागतला भेट द्या, शिक्रापूर. तुम्हाला सी फूड ट्राय करायच्यात. एक नंबर क्वालिटी क्वांटिटी. नाद करते का, यायलाच हॉटेल स्वागत.
यायलाच लागतंय. स्वागतला.